उद्धवजी, 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल.
ही बातमी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट उद्धव ठाकरे यांना सत्तेत सहभागी होण्याची ऑफर दिली आहे. ही गोष्ट अनेकांसाठी आश्चर्याचा धक्का देणारी ठरली आहे. आज विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभात बोलताना फडणवीस यांनी हे विधान केलं. यावेळी त्यांनी म्हटलं, अंबादास दानवे यांचा आज निरोप समारंभ आहे. त्यांनी पुन्हा यावं, पण त्याच पदावर यावेच लागेल असं नाही. मी असं म्हटलं तर काही जण म्हणतील पळवापळवी करत आहे. पण उद्धवजी, आता 2029 पर्यंत आम्हाला तिकडे जायचा स्कोप नाही. तुम्हाला इकडे याचा स्कोप आहे, त्याचा विचार करता येईल. वेगळ्या पद्धतीने त्यावर चर्चा होऊ शकते. फडणवीस यांचे हे विधान गमतीत होते की गांभीर्याने हे स्पष्ट व्हायचं आहे. मात्र उद्धव ठाकरे या वक्तव्याकडे कशा दृष्टिकोनातून पाहतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तसेच त्यांनी अंबादास दानवे यांच्याबाबत भाष्य करताना सांगितले, दानवे यांचा आत्मा हिंदुत्ववादी आहे, ते कधीच तो विचार सोडणार नाहीत. पुढचा विरोधी पक्षनेता कोण हे तुम्हीच ठरवाल. सभापती आणि अध्यक्ष जे ठरवतील तेच होईल. मुख्यमंत्री कितीही मोठा असला तरीही अध्यक्ष व सभापतींच्या निर्णयाचे पालन करावेच लागते. शिवसेना भाजप युतीचा भूतकाळ, नंतरचा संघर्ष आणि आता पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यता यामुळे राज्यातील राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे फडणवीस यांनी दिलेली ऑफर निव्वळ शब्द होते की राजकीय संकेत हे पुढच्या काळात स्पष्ट होईल.